नमस्कार मंडळी, मागील वेळी आपण अभिवाचन हे शब्दांना जिवंत करणारा वशीकरण मंत्र कसा आहे ते पाहिलं. आज आपण शब्दांना जिवंत करणाऱ्या या जादूचं उदाहरण बघू. ही आहे नटसम्राटची अविस्मरणीय कहाणी. अहो, तुम्ही जरूर अनुभवलं असेल, कधी कधी काही शब्द इतके जिवंत होतात की ते आपल्या काळजात घर करून बसतात. असाच एक क्षण, थरारक, हृदयस्पर्शी आणि विलक्षण. चला तर मी तुम्हाला अशा हृदयद्रावी प्रसंगातच घेऊन जाते. बाय the way, तुम्ही कधी नटसम्राट नाटक बघितलंय? नाही? अरे रे, मग तुम्ही एका अद्भुत अनुभवाला चुकलात. पण काही हरकत नाही, मी तुम्हाला त्यातलं एक अविस्मरणीय प्रसंग सांगते. हम्म कल्पना करा, रंगमंचावर उभे आहे डॉक्टर श्रीराम लागू अप्पासाहेब बेलवलकरांच्या भूमिकेत. त्यांच्या आवाजात एक विलक्षण कंप आहे, डोळ्यात विझत चाललेल्या आशेचं दुःख आहे आणि ते म्हणताहेत,
कोणी कोणी घर देता का घर? एका तुफानाला कोणी घर देता का घर? ते तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडते. जिथून कोणी उठवणार नाही अशी एक जागा धुंडते. कोणी घर देता का घर?
बस एवढंच. पण त्या तीन शब्दांनी सभागृहातलं वातावरण पार बदलून टाकलं. प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं, गळा दाटून आला. पण का? कारण ते नुसते शब्द नव्हते, त्यात होता एका वृद्ध कलाकाराचा उद्ध्वस्त झालेला संसार, त्याचा टाहो, त्याची व्यथा. मित्रांनो, हेच तर आहे अभिवाचनाचं सामर्थ्य. डॉक्टर लागूंच्या आवाजातला तो थरथरता कंप, ती विलक्षण लय, त्यांच्या स्वरातली ती उदासी, या सगळ्यांनी मिळून एक असा मंत्र रचलाय जो आजही मराठी रंगभूमीच्या इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिला गेलाय. जरा विचार करा, हेच शब्द जर एखाद्या वर्तमानपत्रात छापून आले असते तर त्यांना एवढं वजन आलं असतं का? नाही ना. म्हणूनच म्हणतात, शब्द महत्वाचे असतातच, पण त्यांना तुम्ही कसं जिवंत करता, त्यात कोणता भाव भरता, त्यांना कसं सजवतात, त्यावर सगळं अवलंबून असतं. असं बघा, अभिवाचन म्हणजे एक प्रकारची जादूच आहे, नाही का? काळाची बंधनं तोडणारी, संस्कृतींना एकत्र आणणारी, भावनांना पंख लावणारी. अगदी आपल्या आजी आजोबांच्या काळापासून ते आजपर्यंत माणसाला कथा ऐकायला आवडतात का?
कारण प्रत्येक कथेत एक मोहिनी असते, एक अनोखा स्पर्श असतो आणि जेव्हा ती कथा एखाद्या कुशल अभिवाचकाच्या आवाजात जिवंत होते तेव्हा ती आपल्या हृदयाला भिडते, आपल्या आठवणींचा एक अविभाज्य भाग बनते. तर मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादी कथा ऐकाल, मग ती रंगमंचावरची असो, यूट्यूबवरची असो किंवा तुमच्या आजीच्या तोंडची, तेव्हा जरा लक्ष द्या त्या आवाजातल्या चढ उतारांकडे, त्यातल्या भावनांकडे, त्यातल्या जिवंतपणाकडे. कारण तिथेच दडली आहे ती जादू, शब्दांना प्राण देणारी, क्षणांना अजरामर करणारी अभिवाचनाची जादू. आणि हो, जर तुम्हाला नटसम्राट बघायची संधी मिळाली तर ती सोडू नका बरं का, कारण काही अनुभव शब्दांत मावत नाहीत, ते जगावेच लागतात.